शिर्डी पूर्वीचे अहमदनगर आणि आता नाव बदलून झालेला जिल्हा अहिल्यानगरमधील राहता तालुक्यातील शिर्डी हे तीर्थस्थळ. आधुनिक काळातील महान संत श्री साईबाबा यांची समाधी याच शिर्डी नगरीत आहे. शिर्डीत जगभरातील लाखो भाविक बाबांच्या दर्शनाला विविध मार्ग येत असतात. कोणी रस्ते मार्गे येतात, कोणी ट्रेनने येतात, कोणी विमानाने येऊन शिर्डीत बाबांचं दर्शन घेतात. मात्र काही साईभक्त नित्य नियमाने पायी वारी करत येतात आणि शिर्डीत दाखल होतात. वर्षभर आपल्याला पायी वारी करणारे साईभक्त रस्त्यात कुठे ना कुठे दिसत असतात. मात्र त्यांचं विशाल स्वरूप नजरेस पडतं ते रामनवमी उत्सवासाठी निघालेल्या पायीवारीत. रामनवमी हा सण स्वतः साईबाबांनी सुरू केला, त्यामुळे साई भक्तात त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. 2004 साली आम्ही दूरदर्शनकरिता या पायीवारीचे चित्रीकरण करून माहितीपट सादर केला होता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. 2004 ते 2025 या दरम्यान बराच फरक जाणवत आहे. आम्ही प्रत्येक वर्षी सहकुटुंब या पायीवारीत सामील होत असतो. 2004 ते 2025 या दरम्यान बराच फरक जाणवत आहे. रस्ते रुंद झाले आहेत. दळणवळणाच्या साहित्यात देखील बदल झाला आहे. साई भक्त पूर्वी घरातून निघाल्यानंतर त्यांचा घरात संपर्क होत नसे. मात्र आता जवळजवळ सर्वच पदयात्रींच्या हातात मोबाईल पाहायला मिळतो. 2004पर्यंत शिर्डी संस्थांमार्फत रस्त्यात पाण्याची व राहण्याची व्यवस्था केली जात नव्हती. त्यावेळेचे कार्यकारी अधिकारी आणि आत्ताचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे आमच्यासोबत पालख्यांना भेटी देत होते. पालखी मंडळांच्या समस्या जाणून घेत होते.
आमचे काही विश्वस्त आहेत, जे स्थानिक विश्वस्त आहेत, ते विश्वस्त सर्व पालख्यांना भेटून त्यांच्या अडीअडचणी, त्यांना राहण्याचा निवारा, रात्रीच्या वेळच्या काही सुविधा, पिण्याचं पाणी या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने मी देखील 2-3 दिवसापासून माझे काही अधिकारी आणि मी सुद्धा प्रत्येक पालखीला भेटण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत.
त्याचाच परिणाम पुढील वर्षापासून दिसायला लागला. संस्थांतर्फे पाणी आणि तंबूची व्यवस्था होऊ लागली. 2004 साली चित्रीकरणाच्या वेळी एक विचित्र अनुभव पाहायला मिळाला. मात्र तो आम्ही चित्रित केला नाही, कारण ज्या ठिकाणी चांगलं असतं ना त्या ठिकाणी वाईटही काही गोष्टी असतात, त्या दुर्लक्षित करायच्या असतात.
रस्त्यात पालखीत चालणारे काही युवक चिलीम आणि सिगरेट पीत घोळक्याने एका बाजूला बसलेले दिसत होतं. आत्ताही काही ठिकाणी असे चित्र दिसते. मात्र या मोजक्या लोकांमुळे संपूर्ण साई यात्रेचं पावित्र्य भंग होत आहे. अशा प्रवृत्तीला लगाम लावण्याची आता गरज निर्माण झाली आहे आणि हे सर्व पालखी मंडळं अंमलात आणतील यात काडी मात्र शंका नाही. मात्र काही पालखी मंडळं फार शिस्तबद्ध आहेत.
आणि आवर्जून सांगावं असं वाटते की आजकाल शिर्डी पदयात्रा म्हणजे लोकांना असं वाटतं की साईबाबा आणि भरपूरसे पदयात्री गांजा, चिलीम वगैरे अशाचा सहारा घेऊन भक्तिमार्ग सोडून भलत्याच मार्गावर जाताना बरेचसे दिसतात. खूप दुःख वाटतं या गोष्टीचं. पण श्रद्धा सबुरीमध्ये आवर्जून मी सांगतो की अशी कोणतीही गोष्ट, कोणताही वाईट मार्ग अवलंबला जात नाही. प्रत्येक भक्त, प्रत्येक पदयात्री, तो लहान असो, मोठा असो, म्हातारा असो, तो भक्ती मार्गानेच चालतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या पालखीमध्ये एकाही पदयात्री असा भेटणार नाही की व्यसनाधीन झालेला आहे किंवा पडला आहे.
या पालखी मंडळात असे कृत्य सहन केले जात नाही. जर कोणी असे वाईट कृत्य करणारा आढळला तर त्यास त्वरित माघारी धाडले जाते. पालखी उत्सव, पालखी वारी म्हणजे पिकनिक नाही, याचे भान तरुण मंडळींनी जपले पाहिजे. या पायीवारीत शिकण्यासारखं भरपूर काही आहे, ते आत्मसात केलं पाहिजे. दिवसभर उन्हातान्हात चालून शरीर थकलेलं असते, तरी पहाटे 4 वाजता शिट्टी वाजते तेव्हा अंथरुणातून उठून तयार होऊन पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ व्हावे लागते. घरी एसीमध्ये झोपणारे काही जण या वारीत रस्त्यात गाढ निवांत झोपताना पाहायला मिळतात. तर या वारीमध्ये कितीही मोठा धनाढ्य असो की सामान्य, त्याला रांगेतूनच जेवण घ्यावे लागते. आणि एकदा का वारी केली की फक्त शारीरिक क्षमता जोखता येत असली तरी मानसिक क्षमता देखील ओळखता येते. पालखी म्हटलं की अनेक दानशूर पुढे सरसावतात. यात काही डॉक्टर मंडळी स्वतःहून पुढे येत या पायी चालणाऱ्यांची सेवा करतात. एका सुमो गाडीतून सुरुवात केलेले डॉक्टर पितळे कुटुंबीय आता ट्रक भरून औषधं वितरित करत असतात आणि आपली सेवा निशुल्क देत असतात. पालखीत चालणं तसं अवघड नाही, त्यासाठी शारीरिक आणि मानसिक तयारी असणे महत्त्वाचे आहे. पहाटे 4 तास आणि संध्याकाळी 4 तास असे एकूण 8 तासाचा प्रवास दिवसभरात होतो. सामान्यपणे 15 मिनिटाला 1 किलोमीटर अशाप्रमाणे तासाला 4 किलोमीटर तर दिवसाला 35 ते 40 किलोमीटरचा टप्पा हे पदयात्री पार करत असतात आणि मुंबईहून शिर्डीत दाखल होत असतात. फक्त मानसिक तयारी यासाठी असावी लागते. पालखीत जर आध्यात्मिक भावनेने चालत राहिलो की आपसूक कळतं की ही पालखी पिकनिक नसून दैवी अनुभूती देणारी अखंड वारी आहे. त्यामुळे एकदा तरी हा अनुभव प्रत्येकाने घेणे महत्त्वाचे आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.